अखेर सदर बाजारला वाली सापडला. पालिका मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी भटक्या कुत्र्यांचा केला बंदोबस्त. साताऱ्यात सदर बाजार येथे रविवारी भटक्या कुत्र्यांनी एका महिलेचा पाठलाग केला होता. यामध्ये महिलेचा अपघात होऊन महिला गंभीर जखमी झाली होती. या भटक्या कुत्र्यांसाठी पर्यटन स्थळ करा, अन्यथा बंदोबस्त करा अशी मागणी करणारी बातमी सातारा माझाने प्रसिद्ध केली होती. सदर बाजार येथील सामाजिक कार्यकर्ते बबलू सोळंकी यांनी सातारा नगरपालिकेला भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा असे निवेदन देखील दिले होते. याची दखल सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी घेत सदर बाजार येथील भटकी कुत्री पकडण्याची मोहीम राबवण्याच्या सूचना संबंधित विभागाला केल्या होत्या. त्यामुळे आज सातारा नगरपालिकेने भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी पाचगणी येथील एका संस्थेची टीम सदर बाजार या ठिकाणी पाठवली. सकाळपासून भटक्या कुत्र्यांची शोध मोहीम राबवून त्यांना पकडण्याचे काम सुरू होते. काही कुत्र्यांना चाहूल लागताच त्यांनी पथकाला पाहून पळ काढला. यावेळी स्थानिक नागरिकांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. म्हाडा कॉलनी, लक्ष्मी टेकडी, कसाई गल्ली येथील नागरिकांनी पथकास सहकार्य केल्यास आणखीन भटक्या कुत्र्यांना पकडण्यास मदत होईल असं सांगत नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन देखील पालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. सदर बाजार परिसरात असलेल्या काही कत्तलखान्यांच्या आणि बीफ मार्केट परिसरात मांस खाण्यासाठी या भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे साहजिकच कुत्र्यांची संख्या देखील वाढली आहे. या पकडलेल्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात येणार असून माध्यमांच्या बातमीची दखल पालिकेने घेतल्याने समाजसेवक सोळंकी यांनी माध्यमांचे आणि सातारा नगरपालिकेचे आभार मानले आहेत. तर ही मोहीम पुढे अशीच चालू राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
नमस्कार. प्रथम मी पत्रकारांचा आभार व्यक्त करतो. एक दोन दिवसापूर्वी सदर बाजार म्हाडा कॉलनीत एक महिलेचा अपघात झाला. तो अपघात कुत्र्यांमुळे झाला. बरीचशी कुत्र्यांचा मॉप आला व तिच्या मागं लागला. ती बाई त्या कुत्र्यांपासून बचाव करण्यासाठी एका गाडीला जाऊन धडकली आणि त्यात त्याच्या अपघातात त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. ह्या पत्रकारांनी पुढाकारपणा घेऊन माध्यमाच्या चॅनलतून ते सगळी बातमी दिली. अधिकाऱ्यांनी वगैरे त्याच्यावरती पण हे केलं. त्यांनी पत्रकारांनी माध्यमातून घेतल्यामुळं सदर बाजार भागात कुत्र्याचं प्रमाण भरपूर आहे. त्यांनी हा संकल्प घेतल्यामुळं तात्काळ वाई पाचगणीचे कुत्रे पकडणारी लोक आली आणि आजपासून सदर बाजारला कुत्रे पकडण्याचं काम चालू केलं. आणि हा एका दिवसाचा संकल्प नसून हे जोपर्यंत पूर्ण कुत्रे पकडले जात नाहीत, त्यांची नसबंदी करून त्यांना व्यवस्थित ठिकाणी सोडले जात नाही, तोपर्यंत ना हा का जो नगरपालिकेने घेतलेला संकल्प चालू राहणार आहे. तरी माझी नागरिकांना विनंती की त्यांनीही सहकार्य करावं पत्रकारांना वगैरे. पत्रकारांनी पेपरला बातमी दिल्यामुळं हा आज एकच अपघात झालेला आहे. इथून पुढे अपघात होऊ नये म्हणून नागरिकांनीही त्यांना सहकार्य करावं आणि नगरपालिकेची जी टीम आलेली आहे त्यांनाही सहकार्य करावं, एवढीच माझी विनंती आहे.